मराठी माणूस, मराठी माणसाचं हित, मराठी माणसाची अस्मिता, भूमिपुत्रांना न्याय या सर्व गोष्टींबद्दल शिवसेनेकडे बघायचा दृष्टिकोन हा कायमच मराठी माणसांमध्ये एक जिव्हाळ्याचा विषय राहिलेला होता आणि राज ठाकरे यांनी नेमका तोच सूर पकडला. आजचा भारतीय जनता पक्ष किंवा आता त्यांच्यावर असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या मतदारांवर त्याचा काय परिणाम होईल हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. नमस्कार. आजपासून बरोबर एक आठवडा राहिलेला आहे की जेव्हा आपण मतदार, खास करून ठाणे, कल्याण, भिवंडी या मतदारसंघातले आपलं मतदान करणार आहोत आणि आपल्या आवडीचा उमेदवार, आपल्या पसंतीचा उमेदवार लोकसभेत पाठवणार आहोत. अशा वेळेला साहजिकच प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात मोठमोठे नेते या मतदारसंघात येतील आणि मतदारांना आवाहन करतील. त्याच शृंखलेतला एक स्टार प्रचारक राज ठाकरे रविवारी ठाण्यात आले होते आणि त्यांनी धुवाधार भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी परप्रांतीयांचा एक मुद्दा उपस्थित केला. अर्थात शिवसैनिकांसमोर किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसमोर अनेक वर्षांनी राज ठाकरे बोलत होते आणि ही पर्वणी त्यांच्यासाठी ह्या महायुतीमुळे प्राप्त झाली होती, कारण की राज ठाकरे जे आहेत ते आता महायुतीबरोबर आहेत आणि महायुतीच्या प्रचारसभेत त्यांनी परप्रांतीयांचा मुद्दा उपस्थित केला. त्याच्यामुळे साहजिकच जो जुना शिवसैनिक आहे किंवा शिवसेनेचा जो मतदार आहे, ज्यांना सहानुभूती आहे, शिवसेनेच्या धोरणांबद्दल त्यांना आपुलकी आहे, मराठी माणूस, मराठी माणसाचं हित, मराठी माणसाची अस्मिता, भूमिपुत्रांना न्याय या सर्व गोष्टींबद्दल शिवसेनेकडे बघायचा दृष्टिकोन हा कायमच मराठी माणसांमध्ये एक जिव्हाळ्याचा विषय राहिलेला होता आणि राज ठाकरे यांनी नेमका तोच सूर पकडला. खरं म्हटलं तर हे भाषण काही वर्षांपूर्वी जर झालं असतं तर गोष्ट वेगळी होती, परंतु बदललेल्या परिस्थितीमध्ये अशा भाषणाचे वेगवेगळे परिणाम आपल्याला दिसतील किंवा त्याचे परिणाम होऊ शकतात. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची जवळजवळ 25 वर्षांपेक्षा अधिक काळ युती होती आणि शिवसेनेचं नेमकं हेच धोरण होतं बाळासाहेब ठाकरे असताना की मराठी माणसाच्या हितासाठी काम करणारी संघटना. परंतु कालांतराने जेव्हा भारतीय जनता पक्षावर त्यांची युती झाली आणि मग व्यापक हिंदुत्वासाठी त्यांना मराठी अस्मितेचं कार्ड जे आहे ते थोडंसं बाजूला ठेवावं लागलं होतं. आणि गेल्या काही वर्षात आपण पाहिलं असेल की मराठी माणसांच्या अस्मितेचा, भूमिपुत्रांच्या हक्काचा वगैरे हे सगळे विषय जे आहेत हे विषय बाजूला पडले होते, त्याबद्दल फार वाच्यता होत नव्हती. ती वाच्यता अनेक वर्षांनी राज ठाकरे यांच्या मुखातनं ठाण्यामध्ये बाहेर पडली आणि ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे राज ठाकरे यांच्या भाषणाला एक खूप अपिलिंग असं एक आपण म्हणू की हा मुद्दा होता. त्याचा भारतीय जनता पक्ष किंवा आता त्यांच्यावर असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या मतदारांवर त्याचा काय परिणाम होईल हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. कारण मगाशी मी जे म्हणालो की व्यापक हिंदुत्वासाठी हा मुद्दा सोडून देण्यात आला होता, परंतु आता राज ठाकरे तुमच्यात आहेत आणि तो आक्रमक शिवसेनेचा चेहरा जो पॉप्युलर आहे शिवसैनिकांमध्ये आजही, तर तिथे तो कसा काय आता ॲक्सेप्ट होतो हे बघणं फार महत्त्वाचं आहे. राज ठाकरे यांची सभा ही महत्त्वाची अनेक कारणांसाठी आहे, कारण की आपण जर आकडेवारी पाहिली तर 2019 साली जी शेवटची विधानसभा निवडणूक झाली आणि ठाणे मतदारसंघ, या ठाणे मतदारसंघातनं अविनाश जाधव यांना 72,000 मतं मिळाली होती. तसंच त्यांच्या अनेक उमेदवारांना बऱ्यापैकी मतं मिळाली होती. म्हणजे राजन राजे यांनी तर लोकसभेच्या निवडणुकीत जवळजवळ 2009 साली 50,000चा जवळजवळ टप्पा गाठला होता, 48,000 त्यांना मतं मिळाली होती. त्याच्यामुळे मनसेचा इथे एक्झिस्टन्स आहे, इथे प्रेझन्स आहे आणि त्यामुळे राज ठाकरे यांनी इथे सभा घ्यावी असं निमंत्रण नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे हे स्वतः तिथे घेऊन गेल्यामुळे ही सभा कालची झालेली आहे. त्याच्यामुळे मनसेचा एक फोर्स जो आहे, मनसेचा जो एक मतदार आहे, ते नक्कीच राज ठाकरे यांच्या भाषणामुळे सुखावले असतील, त्यांचं मतदानसुद्धा या दोन उमेदवारांना होऊ शकतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पक्षामध्ये जे अमराठी मतदार आहेत त्यांचं काय, ते परप्रांतीय जर असतील तर त्यांना राज ठाकरे यांनी जी घेतलेली लाईन आहे ती तितकीशी आवडेल असं नाही. आणि मग विषय पुन्हा तोच येतो की मराठी माणसाचं जे काय नुकसान झालेलं आहे त्याला पूर्णपणे परप्रांतीयच जबाबदार आहेत का, अशा पद्धतीची चर्चा जी आहे ही पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. किंबहुना विरोधी प्रतिस्पर्धी आपण म्हणू महाआघाडीचा उमेदवार जो आहे किंवा त्यांचे प्रचारक जे आहेत ते हा मुद्दा पुढे रेटू शकतील की आपल्या मतदारांना ते एक प्रकारची इशारा देतील की बघा अशा पद्धतीचं जर भाषण मनसेतर्फे किंवा राज ठाकरे यांच्यातर्फे होत असेल तर तुम्ही आमच्याकडे अधिक सुरक्षित आहात. त्याच्यामुळे त्याचा एक वेगळा बॅकलॅश आपण म्हणतो, तो बॅकलॅशसुद्धा होऊ शकतो. तो कसा थांबवायचा ते भारतीय जनता पक्ष बघेल. परंतु मराठी माणसाचं खरोखरच नुकसान कुणामुळे झालं या विषयावर पुन्हा पुन्हा जी चर्चा होते त्यावेळेला आपल्याला एक लक्षात येतं की मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, त्याच्या हितासाठी किंवा आपण शिवसेनेची स्थापना झाली त्यानंतरची दोन दशकं जर पाहिलं असेल तर खरोखरच स्थानिक लोकाधिकार समिती असेल किंवा अन्य बाबतीत सुद्धा मराठी माणसाचं हित बऱ्या सांभाळण्यात शिवसेना यशस्वी झाली होती.
कालांतराने मराठी माणूस असुरक्षित झाला, तो थोडासा साईडलाईन झाला, तो मार्जिनलाइज झाला. ह्याला कारण कोण, ह्याची कारणमीमांसा मात्र फारशी कधी झालेली नाही. आणि मला स्वतःला असं वाटतं की याची कारणमीमांसा करताना परप्रांतीयांच्या विरुद्ध आवाज करणं किंवा त्यांच्या विरुद्ध तेच ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहेत असं म्हणणं म्हणजे आपण संपूर्णपणे सत्याला सामोरे जात नसून एक अर्ध्या सत्याला सामोरं जातोय असं म्हणावं लागेल. मराठी माणसाचं नुकसान मराठी माणसामुळेच झालं असं जर म्हटलं तर ते एखाद वेळेला काही लोकांना रुचणार नाही. परंतु शिवसेना किंवा मनसे असेल हे आक्रमक राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे उरली सुरली मराठी माणसाची जी काही सुरक्षितता आहे ती त्यांच्या हाती शाबूत आहे अशा पद्धतीचा सुद्धा एक मानसिकता, एक भावना आपल्या समाजात आजही आहे. यात नेमकं काय असायला पाहिजे होतं ह्याबद्दल जर आपण बोललो तर आपल्याला एक गोष्ट नक्की लक्षात घ्यावी लागेल की मराठी माणसाच्या हितासाठी किंवा स्वतःच्या हितासाठी मराठी माणसाने नेमकं काय काय केलं. तर मला असं वाटतं की राजकीय पक्ष त्यांच्या भूमिकेसाठी आक्रमक राहणं आपण समजू शकतो, परंतु मराठी माणूस आपल्या संदर्भात किती आग्रही होता, मग तो नोकरीत असेल, व्यवसायात असेल, त्यांनी त्या पद्धतीची भूमिका, एक स्टँड घेणं आवश्यक होतं, एक आपला आग्रह धरणं, स्वतःला ॲसर्ट करणं की आपण दावा जेव्हा करतो तेव्हा त्या दाव्याला साजेसं आपलं कर्तृत्वसुद्धा असलं पाहिजे. ते कर्तृत्व वाढवण्यासाठी, मिळालेल्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण किती प्रयत्न केले. आपण अतिशय सहजपणे बोलतो की मराठी माणूस आळशी आहे किंवा मराठी माणूस अन्य परप्रांतीयांच्या तुलनेत कष्टाला घाबरतो किंवा तो कष्ट करत नाही. हे सगळे आरोप जे आहेत हे बिनबुडाचे जर ठरवायचे असतील आपल्याला तर मराठी माणसालाच दोन पावलं पुढे पडलं पाहिजे, यायला पाहिजे. तर त्या पद्धतीने मला असं वाटतं की परप्रांतीयांचा विषय राज ठाकरे यांनी मांडत असताना मराठी माणसांनी सुद्धा आता जवळजवळ गेले 10 वर्ष भारतीय जनता पक्षाची केंद्रात सत्ता आहे, गेले काही वर्ष आपण बघतोय की महाराष्ट्रात त्या पद्धतीची सत्ता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 5 वर्ष पूर्ण केले, आता एकनाथ शिंदेंचे 2.5 वर्ष होत आलेले आहेत. तर 7.5-8 वर्ष ही संपूर्णपणे मराठी माणसांनी या सगळ्या सत्तेच्या काळात काय काय केलं आणि त्याचा किती फायदा घेतला ह्याचा सुद्धा हिशोब आपल्याला करावा लागेल. मला असं वाटतं की निवडणुकीच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांनी मांडलेला मुद्दा योग्य आहे. त्याचा कसा परिणाम होईल किंवा त्याचा कसा उपयोग करून घ्यायचा ह्याच्यावर सुद्धा आता खरं म्हटलं तर चर्चा व्हायला पाहिजे. जर भारतीय जनता पक्ष किंवा NDA हे जर पुन्हा सत्तेवर येणार असतील तर मराठी माणसासाठी राज ठाकरे ज्या ब्लू प्रिंटची गोष्ट करतात ती ब्लू प्रिंटसुद्धा करणं तितकंच आवश्यक आहे. त्या ब्लू प्रिंटबद्दल जर राज ठाकरे काल बोलले असते तर मला असं वाटतं की परप्रांतीयांना सुद्धा फार असुरक्षित वाटलं नसतं, मराठी माणसांच्या बाबतीत सुद्धा एक आपल्याला दिशा मिळाली असती आणि ह्या प्रचाराला एक वेगळ्या पद्धतीचं महायुतीला साजेसं असं वातावरण तयार झालं असतं. धन्यवाद.